आणि ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि थेट जाणार आहोत ते म्हणजे रायगडावर होत असलेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला आता सुरुवात झाली आहे. किल्ले रायगडावर सकाळपासूनच मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सुरू आहेत. तर छत्रपती शिवरायांचे चौदावे वंशज युवराज शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय. तर यामध्ये आता मनोज जरांगे पाटील, आमदार रोहित पवार, सुनील तटकरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी दोन लाखांहून अधिक शिवभक्त रायगडावर दाखल झालेले आहेत. तर किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचा प्रचंड मोठा उत्साह पाहायला मिळतोय आणि या सोहळ्याची थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी सध्या पोवाडा सादर केला जातोय. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत आहेत. थेट रायगडावर जाऊयात. ज्ञानेश्वर, सुप्रभात. आणि आज रायगडावरून शिवराज्याभिषेक सोहळा आपण पाहतोय. सध्या या ठिकाणी दोन लाख शिवभक्त असल्याचं सांगण्यात येतंय. तर आपण ज्ञानेश्वर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. रायगडावरची ही दृश्य आहेत शिवराज्याभिषेक सोहळ्याची आणि अगदी आता पुढच्या काही वेळातच शिवराज्याभिषेक सोहळ्याला रायगडावर सुरुवात होणार आहे. तर किल्ले रायगडावर सकाळपासून मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं या ठिकाणी सुरू आहेत. छत्रपती शिवरायांचे चौदावे वंशज युवराज शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडलं आणि युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत असून यामध्ये आता मनोज जरांगे पाटील, रोहित पवार, सुनील तटकरे हे नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर शिवरायांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी पोवाडा सुद्धा सादर केला जातोय. मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची गर्दी किल्ले रायगडावर कालपासूनच सुरू झालेली आहे. तर जवळपास दोन लाखांहून अधिक शिवभक्त शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर दाखल झालेले आहेत. मोठ्या उत्साहामध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात होतीये. तर आपण पाहतो या ठिकाणी पारंपरिक वाद्य आहेत, त्याचबरोबर मर्दानी खेळ आहेत, त्यांची प्रात्यक्षिक पाहायला मिळत आहेत. पोवाडा सादर केला जातोय. प्रत्येकानं फेटा बांधून या रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थिती दर्शवलेली आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये शिवभक्त रायगडावर दाखल झालेले आहेत.
लाडक्या राजाला शिवरायाला मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून शिवभक्त रायगडावर कालपासूनच दाखल होत आहेत. आज सुद्धा ही संख्या शिवभक्तांची वाढण्याची शक्यता वर्तवली जातीये. आता सध्या रायगडावर दोन लाखांहून अधिक शिवभक्त रायगडावर दाखल झालेले आहेत. तर विविध संघटनांनी सुद्धा या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. मग रायगड स्वच्छता अभियान असेल, त्याचबरोबर रायगडावर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी दिव्यांची सुद्धा आरास रायगडावर मांडण्यात आलेली आहे. फुलांची आरास पाहायला मिळतीये आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये अगदी लहान मुलांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत या रायगडावर अनेक शिवभक्त दाखल होत असतात आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही असंच दृश्य आपल्याला रायगडावर पाहायला मिळतंय. मराठमोळं पारंपरिक वातावरण या किल्ले रायगडावर सध्या आहे.